महाराष्ट्रातील तमाम गुरु रविदास प्रेमिकांना सप्रेम जय गुरुदेव, जय रविदास, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय आणि जय भारत. एक विनंती आहे, संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराजांच्या चाळीस दोह्याचा जे शीख धर्मातील गुरुग्रंथ साहेबामध्ये त्याचा समावेश आहे, ते चाळीस दोह्याचं मराठीमध्ये अमृतवाणी सद्गुरू रविदास महाराजजी मराठी भावार्थ सटिक हा धर्मग्रंथ गेल्या चोवीस फेब्रुवारीला प्रकाशित झालेला आहे. या पुस्तकाचा मी स्वतः लेखक आहे, माधव लांडगे. विनंती करतो की हे पुस्तक महाराष्ट्रातील तमाम गुरु रविदास प्रेमिकांच्या घरात असावं, गुरु रविदास प्रेमिकांच्या जवळ असावं, जेणेकरून गुरु रविदासजी महाराजांच्या दोह्याचा मराठीत भावार्थ आपल्याला सुलभ अशा पद्धतीने या पुस्तकातून समजणार आहे. आणि बाबा हो, एक विनंती करतो की या पुस्तक छपाईच्या मागे, या पुस्तक प्रकाशन करण्यामागचा फार मोठा अट्टहास आहे आणि मी माझा हा रोजीरोटीचा धंदा करून तेवढा मी काही खूप लहानही नाही, मोठाही नाही, पण सगळा हा जो अट्टहास करतोय की जेणेकरून गुरु रविदासजी महाराजांची विचारधारा, गुरु रविदासजी महाराजांचे दोहे मराठीमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या अंतःकरणापर्यंत पोहोचावा, यासाठी हा सगळा अट्टहास केलेला आहे. आणि तुम्हाला एक विनंती करतो की हे पुस्तक तुम्ही स्वतः प्रत्येकाने मागवून घ्यावं. त्यासाठी मी माझा मोबाईल नंबर देतो. माझा मोबाईल नंबर आहे, या पुस्तकावर आहे बघा, सत्त्याण्णव चौसष्ट चाळीस शहाण्णव सत्तर, सत्त्याण्णव चौसष्ट चाळीस शहाण्णव सत्तर या मोबाईल नंबर व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता आणि फोनही करू शकता आणि या पुस्तकाची प्रत मागवू शकता. जर तुम्ही हे पुस्तकाची प्रत मागवलो तरच माझ्यासारखा सर्वसाधारण जीवन जगत असलेला मी कोई खूप मोठा नाही, माझा कुठलाही उद्योगधंदा नाही, मी माझे स्वतःचा वडिलो पर पर परिचित जो धंदा करून आहे तो धंदा करून हा सगळा क प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि यासाठी तुमच्यासारख्या गुरु रविदास प्रेमिकांनी जर माझ्यासारखं हे पुस्तक जर विकत घेतलो तरच मला पुढचा काम करण्यासाठी गुरु रविदासजी महाराजांच्या विचारधारेचा प्रचार करण्या प्रसार करण्यासाठी मला चेतना निर्माण होईल, उर्मी निर्माण होईल अशी अपेक्षा वाटते. आणि या पुस्तक प्रकाशनामागं खूप मोठा इतिहास आहे, जेणेकरून या पुस्तक प्रकाशनासाठी मला खूप मोठं ओझं उचलावं लागलेलं आहे आणि ह्या ओझ्याचा भार सगळ्यांनी पेलावा, जेणेकरून मी आज जरी मी मी सांगणार नाही मी कर्जबाजारी आहे किंवा नाही, मला इथं हे ते मांडायचं नाही, पण मी कर्जबाजारी असतानासुद्धा गेल्या जवळपास दोन हजार सहापासून गुरु रविदासजी महाराजांच्या विचाराचा प्रचार प्रसार करतो आहे. आणि या अगोदरही माझे क्रांती सूर्य संत रविदासजी महाराज हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. आणि आपल्यासारख्या काही लोकांनी मदत केली, काही लोकांनी आपणाला हे केलं म्हणून हे पुस्तक प्रकाशन झालं. आणि काही थोडंफार कर्जबाजारी आहे ते मी तुम्हाला सांगणार नाही, पण एक विनंती करतो, माझ्या या पुस्तक प्रवाहाच्या साहित्य क्षेत्राच्या प्रवाहामध्ये तुमचाही सहभाग असा, जेणेकरून हे पुस्तक तुम्ही प्रत्येकाने मागून घ्यावं. या पुस्तकाची किंमत आहे दोनशे रुपये. तुम्हाला तुमच्या तुम्ही दिलेल्या पत्त्यावर पोस्टाने किंवा कुरिअरने तुम्हाला घरपोच करण्यात येईल. आणि हे पुस्तकं माझ्याकडे शिल्लक आहेत. माझा एकच ध्यास आहे, जेणेकरून हे पुस्तक गुरु रविदासजी प्रेमिकांच्या प्रत्येकाच्या घरापर्यंत देणार आहे. गुरु रविदासजी महाराजांची विचारधारा प्रत्येकाच्या दारापर्यंत जाऊन सांगण्याचा माझा शेवटपर्यंतचा हा अट्टहास राहणार आहे. स या माझ्या चळवळीमध्ये प्रत्येकाने सहभागी असावं, हे पुस्तक प्रत्येकानं मागून घ्यावं ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. जेणेकरून तुम्ही माझं पुस्तक विकत घेतलो तरच मी जिवंत राहू शकतो, जेणेकरून मलासुद्धा पुढचं काम करण्याची धाडस माझ्यात निर्माण होणार आहे. आता मी जास्त काही बोलणार नाही. मला मी दिलेल्या फोन नंबरवर पुन्हा एकदा माझा फोन नंबर सांगतो, सत्त्याण्णव चौसष्ट चाळीस सत्तर, सत्त्याण्णव चौसष्ट चाळीस सत्तर या फोन नंबरवर फोन करा आणि हे पुस्तक मागून घ्या अशी अपेक्षा करतो. जय गुरुदेव, जय रविदास, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.